पाच जून जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने देवळाली येथे भाजपाचे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत भव्य वृक्षारोपण संकल्पाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या जन्मस्थळ भगूर येथे अभिवादन करून करण्यात आली. यावेळी सावरकर स्मारकाचे व्यवस्थापक भूषण कापसे यांनी चव्हाण यांना सावरकरांचे दुर्मिळ फोटो आणि माहिती दिली. नाशिक जिल्ह्याच्या भाजप पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत भगूर, देवळाली आणि इतर ठिकाणी ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत कार्यक्रम साजरा करण्यात आला आहे. गजानन महाराज मंदिर विजयनगर येथे भाजप नेत्यांच्या हस्ते कडुलिंब झाडाचे वृक्षारोपण करण्यात आले. पर्यावरण विकास आघाडीचे जिल्हाध्यक्ष तानाजी भोर यांनी सांगितले की नाशिक जिल्ह्यात एक लाख तर देवळाली कॅम्प पंचक्रोशीमध्ये अकरा हजारांहून अधिक झाडांचे वृक्षारोपण भव्य संकल्पात पूर्ण केले जाणार आहे. कार्यक्रमात भाजपचे प्रदेश महामंत्री माधुरी नाईक, जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, माजी सैनिक आघाडीचे जिल्हाध्यक्ष दिनकर पवार तसेच अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता मिसळ पार्टीने करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ नागरिक रमेश जगताप, पर्यावरण विकास आघाडीचे जिल्हाध्यक्ष तानाजी भोर आणि महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी पर्यावरण संवर्धनाबाबत आपले मनोगत व्यक्त केले. हा उपक्रम पर्यावरण संवर्धनासाठी आणि निसर्ग संपदा वाढवण्यासाठी मोठा टप्पा ठरणार आहे, असे ते म्हणाले.
या अनुषंगाने विजयनगर या परिसरामध्ये विजयनगर परिसराचे सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री तानाजी भोर साहेब यांनी हा जो पर्यावरणाचा संकल्प केलेला आहे त्या अनुषंगाने जवळजवळ <clears throat> एक लाख वृक्षारोपणाचा संकल्प करून खऱ्या अर्थाने वृक्षारोपणाची सुरुवात ही विजयनगरच्या या परिसरामध्ये गजानन महाराज मित्रमंडळाच्या अनुषंगाने या ठिकाणी केली. या कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्र साहेब रवींद्र चव्हाण साहेब यांनी या ठिकाणी उपस्थित दर्शवली. त्याचबरोबर त्यांच्या हस्ते या ठिकाणी या जागतिक दिनाच्या वृक्षारोपणाचा कार्यक्रमाची प्रत्यक्षात सुरुवात झाली. ही अत्यंत आनंदाची बाब या ठिकाणी आमच्या सर्वांच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्हाला बघायला मिळाली. आणि म्हणून या ठिकाणी तानाजी भोर साहेबांचं, रवींद्र चव्हाण साहेबांचं, त्याचप्रमाणे विजयनगरच्या असलेल्या परिसरातील सर्व नागरिकांचं, त्याचप्रमाणे सर्वात महत्त्व म्हणजे गजानन महाराज मित्रमंडळाच्या या असलेल्या ओपन स्पेसमध्ये त्या मंडळाच्या माध्यमातून वृक्षारोपणाची संधी त्यांना जी उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी विजयनगरच्या माध्यमातून आभार व्यक्त करतो आणि आजच्या दिनी हा संकल्प तडीस नेण्यासाठी आम्हा सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी खऱ्या अर्थाने सर्व परिसरातील नागरिकांचे कार्यकर्त्यांचे सा या ठिकाणी सहकार्य मिळालेलं आहे, साथ मिळत राहू अशाच प्रकारच्या या ठिकाणी मी इच्छा अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. पर्यावरण दिन.
सर्व नागरिकांना व वृक्षप्रेमींना माझ्याकडनं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आज भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे कार्यकारी अध्यक्ष माननीय नामदार रवींद्रजी चव्हाण साहेबांच्या हस्ते भारतीय जनता पार्टीचे संघटनात्मक ऐंशी जिल्ह्यांपैकी आज पहिल्यांदा या नाशिक जिल्ह्यामध्ये देवळाली कॅम्प भगूर येथे कार्यकारी अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेबांच्या हस्ते पर्यावरण दिनाचे औचित्य साधून एकावन्न वृक्ष लागवड केलेली आहे आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने एक लाख वृक्ष लागवड करणार आहोत आणि त्याची सुरुवात आज देवळाली कॅम्प भगूर मंडलातर्फे देवळाली कॅन्टोन्मेंट बे बोर्डच्या ओपन स्पेसमध्ये कार्यकारी अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेबांच्या हस्ते रवींद्र चव्हाण साहेबांच्या हस्ते कडुलिंबाच्या झाड स्वतः रवींद्र चव्हाण साहेबांनी स्वतः वृक्ष लागवड केली, स्वतः माती टाकली, स्वतः पाणी टाकले आणि त्याची आम्हा सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना इतकी उत्स्फूर्त अशी स्फूर्ती ऊर्जा मिळाली. त्या ऊर्जेतूनच आम्ही सर्व ठरवले आहे की या संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये पर्यावरणाचा ऱ्हास कमी करण्यासाठी एक लाख वृक्ष लागवड करत आहोत. आजपासून एक महिन्यामध्ये तो संकल्प आम्ही पूर्ण करू आणि सर्वांना पर्यावरण दिनाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पर्यावरणाचा ऱ्हास होतोय, आपण मागे एक चार वर्षापूर्वी कोविड काळामध्ये त्याचा अनुभव घेतलेलाच आहे. त्यामुळे आपण हे मी पर्यावरण जिल्हा अध्यक्ष या नात्याने सर्वांना विनंती करतो की जीवनात कमीत कमी प्रत्येकाने पाच वृक्ष लागवड करून त्याचं संगोपन करावे. हाच आज मी या पर्यावरण दिनाच्या निमित्ताने सर्वांना संदेश देऊ इच्छितो आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व जिल्ह्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते यांचे मी मनपूर्वक <clears throat> अभिनंदन करतो की मला या कार्यक्रमाला साथ दिली व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जी मदत केली त्याबद्दल मी सर्वांचे अभिनंद अभिनंदन करतो. व गजानन महाराज मित्रमंडळ, जिथे हा ओपन स्पेस आहे, गजानन महाराज मित्रमंडळ मातोश्रीनगरमधील सर्व सर्व लोकांचे, सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांचे तसेच येथील स्थानिक रहिवाशांचे मी मनपूर्वक धन्यवाद मानतो आणि सर्वांनी सर्वांना पर्यावरण दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. जागतिक दिनाच्या.
पर्यावरण दिन म्हणून साजरा करतो. आज हा जागतिक पर्यावरण दिन देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखर बावनकुळेजी, आम्ही सर्वजण आणि देशातील प्रत्येक नागरिक या पर्यावरणाच्या बाबतीमध्ये अतिशय जागरूक झालेला आहे. ग्लोबल वॉर्मिंग या सगळ्या गोष्टीमुळे निसर्गाचं संवर्धन झालं पाहिजे. आपल्या वाडवडिलांनी लावलेली झाडं, त्याची सावली आणि त्याची फळं तुम्ही आणि आम्ही सर्वजण आजपर्यंत घेत आलो. आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा हे सर्वच्या सर्व ही संपत्ती, ही नैसर्गिक संपत्ती तुम्हाला आम्हाला सर्वांना सुपूर्द करायची आहे. आणि म्हणून एक झाड आपल्या राष्ट्रमातेच्या नावाने, आपल्या घरच्या मातेच्या नावाने, एका आईच्या नावाने, जसं आई एखाद्या आपल्या बाळाचं संगोपन करतं त्याच पद्धतीने येणारा पाच तारखेपासून पंधरा तारखेपर्यंत संपूर्ण देशभरामध्ये आणि जगामध्ये हा पर्यावरणाचा पर्यावरण दिवस म्हणून आपण एक झाड लावायचंय आणि त्याचं संगोपन हे आपण आयुष्यभर कसं करता येईल यासाठी प्रयत्न करायचा आहे. आज आम्ही सर्वांनी मिळून या कंटे कॅन्टोन्मेंट या भागामध्ये या भागातील असणाऱ्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या समवेत या ठिकाणी एक वृक्ष लावून सुरुवात केली आहे. उर्वरित पन्नास वृक्ष आपण सर्वजण लावणार आहात. मी तानाजींना सांगितलं की त्याला सपोर्ट लावायचा आहे. त्यांनी दोन हजार बाराला म्हणाले वनश्री मिळालाय. मी त्यांना हेही सांगितलं मी कोकणातला आहे, त्यामुळे झाडाबद्दल मला जेवढं कळतं थोडं बहुत ते झाड आणि त्या झाडाला सपोर्ट याची गरज आहे, त्यामुळे तो लावा, मला तो चित्र पाठवा. तोपर्यंत काही माझं समाधान होत नाही. त्याचं संवर्धन हे तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीत करायचं आहे. एक झाड, त्या झाडाबरोबर तुमच्यापैकी प्रत्येक जण कसा जोडला जाईल, जसं आपल्या घरातील बाळ त्याचं संगोपन करतो, एका ॲफिडेव्हिट करून जेवढ्या जणांनी माझ्याबरोबर फोटो काढलेत प्रत्येकाबरोबर एक ॲफिडेव्हिट द्या. शंभर रुपयाचे एक ॲफिडेव्हिट, हे झाड आणि याचं संगोपन मी करणार. पन्नासच्या पन्नास झाडं त्याचं ॲफिडेव्हिट की मी या झाडाचं संगोपन करणार. सीओ साहेब कुठे आहेत? सीओ साहेब गेले. सीओ साहेबांना पण विनंती करणार आहे, हे ॲफिडेव्हिट आपल्याकडे संपत्ती म्हणून जमा करा, की यांनी जबाबदारी घेतली आहे. त्यामुळे जबाबदारीचं पालन करणं खरं तर हे देशसेवेचं काम आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना या सगळ्या गोष्टींमध्ये पुढे जाऊन काम करायचं आहे. देशाचे पंतप्रधान या सगळ्या गोष्टीला अतिशय गांभीर्याने विचार का करतायत? कारण पुढच्या पिढीची चिंता आहे. दोन हजार सत्तेचाळीस ला परम वैभवाकडे हा देश न्यायचा आहे. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानेच हा नेता येईल, तुमच्या सर्वांच्या सहकार्यातूनच हा करता येईल आणि म्हणून तुमचं सर्वांचं योगदान फार गरजेचं आहे. पुन्हा एकदा आपण घोषणा देऊया. बोला भारत माता की वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा.